नमस्कार, पोलीस नागरिक चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मी प्रमोद गजभिये. पाहत राहा पोलीस नागरिक चॅनल आणि सबस्क्राईब. बोईसर भीमनगर येथील दुकानाला लागली शॉर्ट सर्किटमुळे भयंकर आग. तीन दुकान झाली खाक, लाखो रुपयाचे नुकसान. आज दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पहाटे साडेचार वाजताच्या सुमारास दुकानाच्या मागील बाजूस असलेल्या कचरा शॉर्ट सर्किट झाल्याने आग लागली. आग विझवण्यासाठी अथक प्रयत्न करण्यात आले, मात्र आग आटोक्यात येत नसल्याकारणे अग्निशमक दलाला बोलवण्यात आले. पाच वाजताच्या सुमारास फायर ब्रिगेड येऊन अथक प्रयत्न करून आग विझवण्यात आली, मात्र तीन दुकानं पूर्णपणे जळाली. त्यामध्ये स्टील, फर्निचर व मार्बलचे दुकानाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. शासन या दुकानदाराला सहकार्य करणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. या पहाटेच्या वेळेस लागलेल्या आगीमध्ये फार मोठे नुकसान झाले असून कोणतीही जीवितहानी झाली नाही. पोलीस व प्र- अग्निशमक विभागाने स्थानिक नागरिकांच्या मदतीने घटनास्थळ सुरक्षित केले आहे आणि परिस्थिती आता सामान्य आहे.
Snow Music Studio. Snow Music Studio.